सेनगाव तालुक्यातील वरुड चक्रपान या ठिकाणी शेतकरी काशीराम निवृत्ती कोटकर यांच्या घराशेजारी असलेल्या गोठ्याला भीषण आग लागून या आगीमध्ये मोठे नुकसान झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे आज दिनांक एकवीस जुलै रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे ही भीषण आग लागल्याची माहिती प्राप्त झाली आहे तर लागलेल्या या भीषण आगीमध्ये एका बैलाचा जळून मृत्यू झाला तर एक बैल व एक मैस गंभीररित्या जखमी झाले आहेत तसेच शेती उपयोगी साहित्य चारा ठिबक यासह इतर साहित्य यांचे जळून मोठे नुकसान झाले असून जवळपास चार ते पाच लाखाचे नुकसान झाल्याची माहिती काशीराम कोटकर यांनी दिली असून तात्काळ पंचनामा करून भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे रात्री एकच्या दरम्यान आमचं घर आणि कोठा यामध्ये आग लागून आमच्या बैलजोडीच्या एक बैल त्याच्यातला वारला एक तकमी जास्त आहे ढोपी जाण्यावर हो वाटेवर हो आहे आणि एक म्हैस ती पण जवळपास जाण्याच्याच वाटेवर तर हे त्याच्या व्यतिरिक्त आमचं जे नुकसान आहे ते त्यामध्ये ऐंशी ते नव्वद बॅग आणल्या होत्या आपल्या हळदीला टाकायला शेतीसाठी त्या जा राग जवळ त्याच्यानंतर थिबक आणलं होतं नेटा फेमचं गेल्या वर्षी एक लाखाचं ते जळालं त्याच्यानंतर एक किनोलेख सट जळाला आणि बाकी नुकसान तर झालंच आहे उतार जळालं त्याच्यामध्ये अनेक गोष्टी निर्बंध आल्या असं मिळून नाही म्हटलं तरी पाच सहा लाखाचं नुकसान झालं याची सरकारनं नोंद द्यावी आणि नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा